नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. गटप्रवर्तकताई यांनासुद्धा माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं काय आलं आहे ग्रॅज्युटीबद्दलचं GR, काय आहे त्या GRमध्ये. अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, या अगोदर काही दिवसा अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये की मी तुम्हाला सांगितलं होतं की आता ग्रॅज्युटीची जी रक्कम आहे ते तुम्हाला आता 20 लाखापर्यंत मिळणार आहे. तर त्याबद्दलचाच तो शासन जो आदेश होता, म्हणजे अनाऊन्समेंट केली होती सरकारनं आणि ती अनाऊन्समेंट मी तुम्हाला सांगितलेली होती. आणि ही जी अनाऊन्समेंट होती ही सरकारी कर्मचाऱ्यांबद्दलची होती आणि त्यावरूनच आता तुम्हाला ग्रॅज्युटी कशी मिळणार याबद्दलचा तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता. परंतु तुम्हाला तर न्यूज असं वाटत होतं की बा हे खोटं आहे की काय आहे, 20 लाखापर्यंत कसे काय ग्रॅज्युटी मिळणार. तर हे खरं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 14 लाखापर्यंत या अगोदर ग्रॅज्युटी मिळायची, परंतु आता त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. आता सरकारने त्यामध्ये 20 लाखापर्यंत जी वाढ केली आहे, कमाल मर्यादा म्हणजे ग्रॅज्युटीची जी मर्यादा आहे ती आता 20 लाखापर्यंत सरकारनं केलेली आहे आणि त्याबद्दलचा आता शासन निर्णय आलेला आहे आणि तो शासन निर्णय मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी कुठलीही न्यूज किंवा जी बातमी असते किंवा आपल्या चॅनलवर जे कंटेंट असते हे कुठल्याही प्रकारचं मी खोटं कंटेंट सांगत नाही किंवा टाकत नसतो. मी सरकार जे अनाऊन्समेंट करतात त्याबद्दल व्हिडिओ टाकत असतो. त्याचबरोबर खूप सारे सर्च करत असतो, रिसर्च किंवा मग एक प्रकारे त्यावर शोधकार्य करून मग जे काय व्हिडिओज असतात ते व्हिडिओ बनवत असतो. म्हणजे तुम्हाला नेमकं असं खरं बातमी तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे असं माझं त्यामागचा हेतू असतो. आणि तुमचं भावना किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्हाला दुखवायचं मला असा मनात नसतं आहे, कारण की मला फक्त माझे व्हिडिओ मी यासाठी सांगतो की तुम्हाला भविष्यात अशा प्रकारे तुम्हाला काहीतरी योजना किंवा मग तुमच्याबद्दलचे जे ग्रॅज्युटी संबंधी म्हणा, पेन्शनबद्दलची म्हणा किंवा इतरही जे काय असतील ते तुम्हाला भविष्यात अशा प्रकारे मिळू शकते, यावर मी व्हिडिओ बनवत असतो. कारण की मला तुमच्याबद्दलची जी काही न्यूज, बातमी किंवा काहीतरी कंटेंट असते ते तुम्हाला समजायला पाहिजे, तुम्हाला तुमच्या ध्यानात आलं पाहिजे, या हेतूनेच मी व्हिडिओ बनवत असतो सर्व. म्हणजे तुमच्या ध्यानात सर्व काही गोष्टी आल्या की मग तुम्हाला समजेल की हां, अशा प्रकारे आपल्याला हे मिळू शकतं. तर बघा, आता ग्रॅज्युटीबद्दलचं सांगायचं झालं तर ग्रॅज्युटी हे काही तुम्हाला सरकार तुमचं तुम्ही काही भीक मागत नाही आहे किंवा मग तुम्हाला एक प्रकारे काही हे नाही आहे, हे तुमचा हक्क आहे, तो तुमची मागणी नाही आहे, तो तुमचा हक्क आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा तो लागू केलेला आहे सर्वच राज्यांमध्ये. परंतु महाराष्ट्र राज्यात हा हक्क तुमचा तुम्हाला देत नाही आहे सरकार, कारण की त्यांच्यावर मग तुम्हाला जर ग्रॅज्युटी चालू केली तर मग त्यांच्या तिजोरीवर भार पडणार, त्यांचा मग आता आणखीन पैशांची वाढ होणार त्यांच्या खर्चांमध्ये, आणि म्हणून ते लागू करत नाही. कारण की इतर राज्यात बघा, कर्नाटक झालं, गुजरात झालं, केरळ झालं, इथं अशा 3-4 राज्य असे आहेत की ज्यामध्ये ग्रॅज्युटी लागू आहे, चालू आहे. कारण की सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, तुमची जे ग्रॅज्युटी आहे तो तुम्हाला हक्क आहे तुमचा आणि त्या हक्काबद्दल सुप्रीम कोर्टाने खूप वर्षा अगोदरच न्यायनिवाडा दिलेला आहे आणि तुम्हाला ती ग्रॅज्युटी देण्यात यावी असा निर्णय दिलेला आहे. तुमचा तो हक्क आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचं भीक मागत नाही आहे सरकारला, तो तुमचा हक्क आहे, तुम्हाला तो मिळालाच पाहिजे. आणि ही जी मागणी आहे तुमची, ही मागणी सरकार कानावर घेत नाही आहे, म्हणून तुम्हाला धरणे आंदोलन करावं लागत आहे. आता ही मागणी पण नाही आहे तुमची, कारण की तो तुमचा हक्क आहे. ग्रॅज्युटी, पेन्शन हे सर्व काही तुमचे हक्क आहेत, कारण की तुम्ही केंद्राचे कर्मचारी आहात, केंद्रीय कर्मचारी, केंद्राकडून तुम्हाला जे मानधन मिळतं त्याचा 60% हिस्सा तुम्हाला मिळत असतो आणि राज्य सरकारचा 40% हिस्सा तुम्हाला मिळतो. कारण की ही जी योजना आहे केंद्रीय योजना आहे आणि केंद्रीय एकात्मिक बाल सेवा योजनेमधून तुम्ही कार्यरत आहात, एक प्रकारे तुम्ही केंद्रीय कर्मचारीसुद्धा बनू शकता. परंतु आता तो दर्जा देण्यासाठी तुम्हाला खूप मोठी लढाईसुद्धा भविष्यात लढावी लागणार आहे. परंतु आता राज्याचेच सरकारी कर्मचारी जर झाले तुम्ही तर खूप चांगली गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी. आता त्याच्याचसाठी हे लोक किती वर्षापासून मागं पुढे करत आहेत, परंतु आता ग्रॅज्युटीची जी हालचाली आहेत ते तेज झाले आहेत आणि तुम्हाला ग्रॅज्युटी आता मिळणार आहे. असो राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा जो दर्जा आहे तो सुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे, कारण की तो तुमचा हक्क आहे, तो तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण देशातीलच अंगणवाडी सेविका मदतनीस यांना तो दर्जा मिळणारच आहे, कारण की त्याबाबतचे सुद्धा आता गुजरात हायकोर्टने आदेश दिलेले आहेत आणि केंद्र सरकारला नीती तयार करायला सांगितलेले आहे. आता 1-2-1.5 महिन्यातच नीती तयार करण्यात आता केंद्र सरकार तयार करणार आहे आणि मग तुम्हाला ते त्यावर काय न्यूज देतात, काय निर्णय देतात ते समजणार आहे. 1-1.5 महिन्याची गोष्ट आहे. त्यानंतर आपल्या चॅनलवर त्याबद्दलची बातमी किंवा जे निर्णय आहे तो लवकरात लवकर आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी तुम्हाला घंटीचं जे बटन असते त्याला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे व्हिडिओ नवीन येणारे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया त्या GRमध्ये काय आहे आणि मी मागं काय तुम्हाला सांगितलं होतं, सर्व काही जाणून घेऊया. चला तर तो GR बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे आणि GR आलेला आहे. या अगोदर याची अनाऊन्समेंट सरकारने केलेली होती आणि आता त्यावर शासन निर्णय त्यांनी काढलेला आहे. आता तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याबाबत. तर तुम्हाला मी या अगोदरसुद्धा सांगितलेलं होतं की सरकारनं अनाऊन्समेंट केलेली आहे, सरकारनं आता आदेश काढलेला आहे की जी ग्रॅज्युटीची रक्कम आहे, उपदान म्हणजे ग्रॅज्युटी होते, हे तुम्ही लक्षात घ्या. उपदान, मृत्यू उपदान म्हणजे जी ग्रॅज्युटी किंवा मृत्यूनंतर जी मिळणारी आहे तो एकरकमी जे ग्रॅज्युटी आहे ती. तर ही जी ग्रॅज्युटी आहे ही ग्रॅज्युटीची जी कमाल मर्यादा आहे ते सरकारनं वाढवलेली आहे. आता 14 लाख या अगोदर मिळायची, 14 लाखापर्यंत जे ग्रॅज्युटी आहे ते तुम्हाला मिळायची, परंतु आता त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. आता 20 लाखापर्यंत ग्रॅज्युटी आता सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर हीच खूप मोठी बातमी आहे, कारण की ग्रॅज्युटीची कमाल मर्यादा वाढवलेली आहे, 14 लाखाहून 20 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. आणि जे केंद्र सरकार आहे त्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना ही 25 लाखापर्यंत असते, त्यांना जी ग्रॅज्युटी मिळते ती 25 लाखापर्यंत मिळते सध्या तरी. तर बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून हा शासन निर्णय आलेला आहे. दिनांक तुम्ही बघू शकता, इथं 11 मार्च 2025चा हा GR आलेला आहे. इथं हे बघा, इथं दिनांक आहे. त्याचबरोबर इथं हे वाचामध्ये तुम्ही बघू शकता शासन निर्णय जे दिलेले आहेत 4-5, यानुसार हा जो नवीन शासन निर्णय हा आलेला आहे. तर बघा, इथं प्रस्तावना आपण बघूया काय लिहिलेलं आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु तुम्हाला स्किप करायचं नाही आहे, समजून घ्या सर्व गोष्टी. मग म्हणता की हे न्यूज फेक आहे आणि हे खोटी बातमी आहे, असं करू नका, कारण की मी तुम्हाला कुठली खोटी बातमी देत नाही आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही लक्षात येणार. तर बघा, प्रस्तावना. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयान्वये वित्त विभागाने केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखावरून 20 लाख रुपये करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयाच्या परिच्छेद क्रमांक 2 मध्ये ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, बघून घ्या तुम्ही, एक वेळ मी पुन्हा वाचून दाखवतो. ज्यांना निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालये, अशासकीय महाविद्यालय तुम्ही समजून घ्या, अशासकीय म्हणजे जे की शासकीय नाही आहे ते, असे महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यांमधील निवृत्ती वेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारसह लागू राहतील असे स्पष्ट केले आहे. तर बघा तुम्ही, शासकीयसुद्धा संस्था आहेत इथं आणि अशासकीय संस्थासुद्धा आहेत ज्यांना की ग्रँट मिळते. अशा संस्थेतील जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी हा जो निवृत्तीवेतन योजना आहे ही लागू करण्यात आलेली आहे. कारण की आता ते रिटायर्ड झाल्यावर त्यांना जी ग्रॅज्युटी मिळणार, जे उपदान मिळणार, ते आता 14 लाखावरून 20 लाख रुपये करण्यात आलेलं आहे. त्यांना ग्रॅज्युटीची रक्कम आता 20 लाखापर्यंतसुद्धा मिळू शकते. तर बघा, आता वित्त विभागाच्या सदर आदेशाच्या अनुषंगाने राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन परिपत्रक बघा काय लिहिलेलं आहे, काय आलेलं आहे. तर वित्त विभागाने शासन निर्णय क्रमांक दिनांक 10/10/2024 अन्वये केंद्र शासनाप्रमाणे राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा रुपये 14 लाखावरून 20 लाखापर्यंत करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील जिल्हा परिषदा मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदांवरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना दिनांक 1/9/2024 पासून सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा 14 लक्षवरून 20 लक्ष अशी वाढविण्यात येत असल्याचे याद्वारे स्पष्ट करण्यात येत आहे. तर बघा, यामध्ये आणखीन एक त्यांनी मोठी माहिती दिलेली आहे की दिनांक 1/9/2024 पासून म्हणजे 2024च्या 9व्या महिन्यापासून जे रिटायर्ड झालेले असतील आता त्यांनासुद्धा हा जो लाभ आहे याचा तो मिळणार आहे. म्हणजे 2024मध्ये जे 9व्या महिन्यात रिटायर्ड झाले असतील 9व्या महिन्यापासून अशा सर्व जे शासकीय कर्मचारी आहेत किंवा मान्यताप्राप्त कर्मचारी आहेत त्यांना 20 लाखापर्यंत आता ग्रॅज्युटी मिळणार आहे 2024च्या 9व्या महिन्यापासून जे रिटायर्ड झालेले आहेत त्यांना. म्हणजे आता त्यांचं जे ग्रॅज्युटी आहे ते आता त्यांना 20 लाखापर्यंत मिळणार आहे. या अगोदर 14 लाखापर्यंत मिळायची आणि आता त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे, सरकारने वाढ केलेली आहे आणि त्यानुसार आता 20 लाखापर्यंत त्यांना ग्रॅज्युटी मिळणार आहे. यामध्ये एक गोष्ट आणखीन लक्षात घेऊन घ्या तुम्ही, मी 20 लाखापर्यंत म्हणत आहे, 20 लाख रुपये मिळणार असं म्हणत नाही आहे. तुमच्या मग आणखीन ध्यानात आणून द्यावं लागतं, मग तुम्हाला आणखीन असं वाटतं की बा 20 लाख रुपये मिळतात की काय, असं नाही आहे.
20 लाखापर्यंत कमाल मर्यादा केलेली आहे सरकारनं. म्हणजे जे कर्मचारी असतील ज्यांना अलग अलग पेमेंट असेल, पगार असेल, त्यानुसार मग त्यांची ग्रॅज्युटी तय होत असते. म्हणजे की समजा तुम्हाला कुणाला जर 40,000 रुपये महिना असेल, समजा कोण्यातरी पदावर असतील ते कर्मचारी, तर 40,000 रुपये त्यांना महिना मिळत असेल तर त्यामधून त्यांचा जो अंशदान असतो तो सरकार काटत असतो आणि सरकारजवळून काही अंशदान टाकून काही पैसा टाकून ते ग्रॅज्युटीच्या रूपाने त्यांना मिळत असते. जर 40,000 रुपये महिना असेल त्यांना तर त्यामधले जर ते 3-4 हजार रुपये जर सरकार काटत असेल ग्रॅज्युटीच्या हिश्श्यासाठी, तर त्यांना मग असं समजा की 15 लाखापर्यंत, 14 ते 15 लाखापर्यंत त्यांना ग्रॅज्युटी रिटायर्ड झाल्यावर ते मिळतील. कारण की पूर्ण जे जेवढ्या वर्षी ते काम करत असतात, सर्व जी नोकरी असते त्यांची, तेवढ्या वर्षापर्यंतचे जे पैसे असतात त्यांचे कटत असतात, त्यांचा हिस्सा थोडा कटत असतो ग्रॅज्युटीचा त्यांच्या पगारातून आणि सरकारसुद्धा मग स्वतःजवळची पगार पैसा त्यामध्ये टाकून मग नंतर रिटायर्ड झाल्यावरती त्यांना ग्रॅज्युटीच्या रूपाने देत असतात. तर अशा प्रकारे ते उपदान किंवा ग्रॅज्युटी त्यांना मिळत असते. म्हणजे टोटल 20 लाखच मिळणार असं नाही आहे. त्यांचा पगार किती आहे आणि त्यामधून त्यांच्या उपदानासाठी त्यांची रक्कम किती कटत आहे, त्याचबरोबर मग शासन त्यांच्या रकमेमध्ये किती पर्सेंट रक्कम टाकते आणि त्यानंतर त्यावरून त्यांची जी ग्रॅज्युटी आहे ते ठरत असते. तर कुणाला आता 70-80 हजार रुपये महिना असेल तर मग त्यांची जी ग्रॅज्युटी आहे ते त्यांना 18-20 लाखापर्यंतसुद्धा आता मिळू शकणार आहे. तर बघा, अशा प्रकारचं हे ग्रॅज्युटीचं सूत्र असते. आता पुढे बघू, वाचूया काय लिहिलेलं आहे त्यामध्ये. तर बघा, या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. सदर आदेश अंमलात आणण्याबाबत आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी उचित कार्यवाही करावी. तर बघा, इथं यांनी एक सूचना आणखीन दिलेली आहे की या अनुषंगाने वित्त विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणारे आदेश व सुधारणा लागू राहतील. म्हणजे या आदेशामध्ये आणखीन काही सुधारणा करायच्या असतील किंवा जे आदेश येत असतील, निर्णय घेण्यात येत असतील, ते निर्णयसुद्धा आणि नवीन सुधारणा लागूसुद्धा या आदेशानं करण्यात येणार आहेत. म्हणजे आता समजा इथं भविष्यात जर समजा आता 2000 आता 24-25 चालू आहे आणि 2030-40मध्ये महागाई वाढणार, त्यानुसार मग त्यांचे जे वेतन आयोग आहे ते वेतन आयोगसुद्धा त्यांना लागू होतील आणि त्यांचे जे पगार आहे ते सुद्धा वाढणार आणि महागाई दरसुद्धा वाढल्याने मग त्यांना त्यांच्या ग्रॅज्युटीमध्ये सुद्धा मग थोडाफार त्यांना वाढ करून देण्यात यावी. त्यासाठी मग आता यामध्ये सुधारणा करण्यात येणार भविष्यात, कारण की हा जो ग्रॅज्युटीचा निर्णय हा 20 लाखापर्यंत आहे, मग भविष्यात होऊ शकते की मग 25 ते 30 लाखापर्यंतसुद्धा ते सुधारणा करून वाढवू शकतात. कारण की ग्रॅज्युटी ही तुम्हाला जी महागाई दर असते त्याप्रमाणे मिळत असते. तर आता बघा, तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या आदेशाने, यांच्या जे नावाने हा शासन निर्णय आलेला आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इथं बघू शकता, इथं प्रती जे आहेत यांना प्रत दिलेले आहेत. माननीय राज्यपालांचे सचिव, माननीय सभापती, महाराष्ट्र विधान परिषद, इतर म्हणजे इथं सर्वांना इथं यांच्या प्रती पाठवण्यात आल्या. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय अखेर काढण्यातच आलेला आहे. या अगोदर त्यांनी अनाऊन्समेंट केली होती की आता ग्रॅज्युटीची मर्यादा आहे ही 20 लाखापर्यंत होणार आहे, परंतु त्याचा शासन निर्णय आज त्यांनी काढलेला आहे. म्हणजे आता हे पक्कं झालेलं आहे की आता तुम्हाला ग्रॅज्युटी जी आहे 20 लाखापर्यंत मिळणार आहे. तर यामध्ये अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनासुद्धा फायदाच होणार आहे, कारण की आता भविष्यात तुमची ग्रॅज्युटी पक्की आहे, तुम्हाला मिळणारच आहे, तो तुमचा हक्क आहे. हे त्याला थोडा टाईम लागू शकतो, 5-6 महिने लागू शकतो, 1 वर्ष लागू शकतो, पण तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणार हे पक्क्यात. आणि ग्रॅज्युटी पक्की झाली की तुम्हालासुद्धा ही 20 लाखापर्यंत मिळू शकते तुमच्या पगारावरून. तुम्हाला जेवढा पगार मिळणार किंवा जो मानधन मिळणार, कारण की पगारसुद्धा वाढवावाच लागणार आहे सरकारला, ग्रॅज्युटी मिळणार म्हणजे पगारसुद्धा वाढवावाच लागणार आहे. तर त्या पगारानुसार किंवा तुमचे जे मानधन आहे त्यानुसार तुम्हाला ग्रॅज्युटी मिळणार. होऊ शकते तुमचा जो मानधन आहे तो कमी असेल तरी त्या हिशोबानंच तुम्हाला ग्रॅज्युटीसुद्धा मिळणार आहे. जर तुम्हाला 20 ते 22 हजार रुपये पेमेंट जर सरकारनं केलं भविष्यामध्ये पुढे, तर मग तुम्हाला ग्रॅज्युटीसुद्धा त्याच हिशोबानं मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.